दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे चैनल SHETTY'S VARIETY KITCHEN में, जहां हम आपको अलग अलग प्रांतों के विभिन्न रेसिपीज हमारे स्टाइल में बताएंगे। तो बढ़ते हैं हम आज की रेसिपी की ओर। मित्रांनो, आज आपण शेट्टीज व्हरायटी किचन स्टाईलमध्ये आगरी स्टाईलचं सुकट तुम्हाला घेऊन आलो आहोत. तर आपण आता वळूया आगरी सुकट बनवण्याच्या साहित्याकडे. आगरी पद्धतीने सुक्या कर्दीचं सुकट बनवायचं साहित्य. मी एक वाटी सुकी कोलंबी घेतली आहे, जी थोडीशी भाजून त्याच्यानंतर थोडं पाण्यात भिजवून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे मी एक दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, दोन छोटे टोमॅटो घेतले आहेत, तेल घेतलं आहे, आगरी मसाला घेतला आहे, थोडंसं काश्मीरी पावडर घेतली आहे, कोकम घेतले आहेत, चेचून लसूण घेतले आहेत, कोथिंबीर घेतली आहे, त्याचप्रमाणे कढीपत्ता आणि मीठ घेतले आहे. हे सर्व पदार्थ आहे सुकट बनवण्याचे. तर चलूया आपण आगरी स्टाईल सुक्या कर्दीचं सुकट बनवण्याकडे. मित्रांनो, या आपण जे सुकी कर्दीचं जे सुकट बनवणार आहोत कोळी स्टाईलचं, त्याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम तेलाचा वापर थोडासा जास्त होतो, लक्षात ठेवा, तेल जरा जास्त घालावं लागतं. आता आपण त्यात लसूण घातले आहेत, ते पण चेचून घातलेले आहेत. आणि आता आपण घालणार आहोत त्यामध्ये कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता कसं आहे, ज्या आगरी कोळी स्टाईलमध्ये सगळीकडे थोडं थोडंसं बदल होत चाललेलं आहे. तर आपण जे पेणमध्ये मी जिकडे पाहिलंय ते स्टाईलमध्ये घालतोय. कोण कोण कढीपत्ता घालतं, कोण नाही घालत, पण मी वापरलेलं आहे थोडंसं वेगळं, पण टेस्टची गॅरंटी आपण जसं म्हणतो तसं. तर आता मी लसूण कोथिंबीर थोडी घातली आहे आणि थोडा कढीपत्ता वापरलेला आहे. आणि तेलाचं प्रमाण जास्त आहे ह्या ज्या भाजीमध्ये, जे जे कर्दी आहे, जरा मोठी कर्दी आहे, त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त आणि पाणी थोडंसं कमी यूज आपण करतोय. आता आपण त्यात कांदा घालतोय, जो कांदा जरा जास्त प्रमाणात घातलेला आहे. एक लक्षात ठेवा, कांदा आपल्याला याच्यात फ्राय करायचा, पण तो जरा जरासा लालसर होईपर्यंत, त्याला जसं आपण पंजाबी डिशमध्ये जसं हे करून टाकतो तसं नाही करायचं आहे. थोडासा त्याचा कच्चेपणा राहिला पाहिजे. थोडंसं मीठ घालूया आपण कांदा लवकर होण्यासाठी. पाहू शकता, हे सर्व तुम्ही पाहता शेट्टीज व्हरायटी किचनवर. आज तुमच्यासाठी घेऊन आलो कोळी स्टाईलचं, कोळी पेणचं, आगरी कोळी स्टाईलचं सुकट. आता आपण थोडंसं त्याच्यात टोमॅटो घालूया, जो कटिंग केलेले आहेत. टोमॅटो प्रमाणेच मी कोकमही वापरलेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे सर्व पाहता तुम्ही शेट्टीज व्हरायटी किचनमध्ये. आता आपण माझं हळदचं साहित्यामध्ये हळद सांगणं थोडं स्किप झालेलं, तर आपण थोडीशी हळद पण त्यात घालूया आणि आगरी मसाला घालूया. आगरी मसाला तुम्हाला कुठेही मिळू शकतो, तुम्ही तो आगरी स्टाईलचा तर आगरी. आणि त्याचप्रमाणे मी याच्यात थोडीशी कलर येण्यासाठी काश्मीरी मिरची वापरली आहे. जर नसेल तर तुम्ही त्याला स्किप करू शकता. आगरी कोळी लोक कोण कोण वापरतं, कोण कोण नाही वापरत, फक्त आगरी मसाला यूज करतात.
तर मी थोडीशी कलरसाठी थोडी काश्मीरी मिरची वापरलेली आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता छानसा कलर आलेला आहे. आणि आता थोडीशी परत कोथमीर, मी कोथमीर तुम्हाला माहिती आहे प्रत्येक वेळा थोडी थोडीशी यूज करत असतो. एक त्याचा सुगंध आणि त्याचा एक टेस्ट वेगळी येते त्यामुळे. आता आपण एक पाच दहा मिनिटासाठी त्याला बंद करून ठेवून देऊया आपण. पाच मिनिटं झालेली आहेत, पाहू शकता तुम्ही. हे पहा, छानसा कलर पण आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी जेव्हा जो आगरी मसाला घातला थोडासा घातलेला, थोडासा तसाच ठेवलेला. आता आपण जी सुकी जी कर्दी आहे ती ह्यात घालूया. ही जी कर्दी आहे ती मी आधी भाजून घेतलेली, त्याच्यानंतर भिजवून ठेवलेली. हे पहा, पाहू शकता. हे पहा, छानशी मस्त टेस्ट पण सुंदर लागते. हे आगरी कोळी मध्ये हे खूप फेमस आहे. मित्रांनो, हे सर्व पाहता तुम्ही, परत एकदा सांगतो SHETTY'S VARIETY KITCHENवर. परत थोडंसं मीठ घालतोय. जे आपलं चॅनल पहिल्यांदा पाहतायत त्यांनी आपलं चॅनल जरूर सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि भारतातल्या कुठल्या प्रदेशातून बघतात हे मला नक्की कळवावं. परत आता एक थोडा वेळ मी हे बंद ठेवीन. परत पाच दहा मिनिटांनी ओपन केलं आहे मी, पाहू शकता तुम्ही. छानसा कलर आलाय. आता मसाला पण छान झालाय. आता जे कोकम आहेत मी जे घेतलेले ते भिजवून ठेवले, ते भिजवून घेतले कोकम आणि थोडंसं पाणी यूज करूया. मी सांगितलं ना, पाण्याचा वापर थोडासा करायचा, पण थोडंसं करावा लागेल, कोकमही शिजलं पाहिजे व्यवस्थित. हे पहा, थोडंसं अजून थोडंसं पाणी घालतोय. हे पहा, तुम्ही पाहू शकता छानसा कलर आलाय. आता जो मी आगरी कोळी मसाला थोडासा ठेवलेला तो मसाला मी यात परत घालतोय. बाकी मी कुठलाही मसाला यात घालत नाहीये. आगरी कोळी मसाल्यामध्ये सगळे प्रकारचे मसाले येतात. हे पहा, हा मसाला मी पेणमधनंच विकत घेतलेला आहे. तुम्हाला मुंबईतही हा प्रकार, मुंबईत महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला हा मसाला मिळू शक उपलब्ध होऊ शकतो. हे पहा, छानसं त्याला आपल्याला करायचं आहे. भाकरी बरोबर या चपाती बरोबर खाण्यासाठी ही उत्तम अशी भाजी आहे. पाहू शकता तुम्ही, हे सर्व पाहतात. परत एकदा सांगतो, SHETTY'S VARIETY KITCHENवर. हे पहा, तेल सगळीकडून सुटायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता थोडंसं अजून मी पाणी घालतो, कारण शिजलं थोडं कमी शिजलंय. थोडंसं पाणी परत थोडंसं घालतोय. हे पहा, आणि थोडासा आगरी मसाला अजून घालतोय स्वादानुसार, कारण तिखट हे पाहिजे. जेव्हा आपण कुठल्याही सुकी मच्छी या मच्छीची आमटी खातो त्याला तिखट पाहिजे, आंबट तिखट शिवाय त्याला टेस्ट येत नाही. त्यामुळे परत थोडासा आगरी मसाला घेतलेला आहे. तुम्ही चवीनुसार घाला, तुम्ही जर तिखट खात नसाल तर अजून थोडा यूज करू शकतो, पण हा नॉर्मल आहे. मी एक वाटी घेतलेला.
तो मी तीन याच्यामध्ये घातलेला आहे याच्यावर. हा पहा, या प्रकारचं मला माहिती आहे की थोडे सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने बनतं. मी पेणमध्ये जिथे राहतो तिकडे जी पद्धत आहे त्यातही थोडंसं आपण चेंज केलेलं आहे. हे पहा, सगळ्या साईडनी तेल बघा सुटलेलं आहे आणि हा आपला तयार झालेला आहे आगरी कोळी स्टाईलनी कर्दी, सुकी कर्दीची सुकट. त्याला आपण आगरी स्टाईल सुकट म्हणू शकता. हे पहा, कोथमीर आता थोडीशी वर हिवाळची होती ती घातली आहे याच्यावर आणि छानसं हा आपलं तयार झालाय सुकट. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या डिश बघण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. दर मंगळवारी व्हेज आणि शुक्रवारी नॉनव्हेज बघण्यासाठी आपलं चॅनल SHETTY'S VARIETY KITCHEN जरूर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या आठवड्यात कुठली नवी डिश घेऊन. Thank you.